हम्म. फिर हम्म, मस्त वाटते. बस, thank you. Hello, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर इथे मी सकाळी उठलेलं आहे, माझं आवरलेलं आहे आणि आता पिल्लूसाठी मला बनवायची होती भाजी. <clears throat> पिल्लूच्या पप्पांना सकाळी डबा बनवून दिला आणि पिल्लू काही ती भाजी खात नव्हता, मग तर म्हटलं चला त्यांच्यासाठी एक वेगळी भाजी बनवू. तर काय आहे आजची वेगळी भाजी तुम्ही नक्की बघा. तर आज पिल्लूसाठी मी बनवणार आहे टोमॅटोची चटणी, कारण की आज पण मला एक मनात धाक आहे, मला असं वाटत होतं आज मेथीचे पराठे करावा, कारण की थोडीशी म्हणजे आपली मेथीची भाजी आणलेली होती, म्हटलं मी आपलं जर मेथीचे पराठे करावं त्याला डब्यामध्ये टिफिनला. तर इथं ना तुम्ही बघू शकता मी टोमॅटो कापेपर्यंत लाईट लगेच कट झाली आणि इथे टमाटे पण भरपूर खराब झालेले होते, तर मी चांगले चांगले बघून घेतले. आणि टोमॅटोच्या आतमध्ये डायरेक्ट त्याला कोंब आलेले आहे, टोमॅटोचे जे बी असतात ना ते त्यांना कोंब आलेले आहे. तुमच्याकडे पण आलेले आहे का नक्की मला कमेंट करून सांगा, तुम्हाला मी दाखवलंच व्हिडिओमध्ये. तर तुम्ही इथं बघू शकता मी जरा टोमॅटो वगैरे कट करत होती आणि तेवढ्यातच माझ्या घराबाजूची ताई आली, म्हणजे एक माझी मैत्रीण आहे ती आली आणि मला म्हणे ताई मला साडी वेअर करून द्या म्हणे. तर तुम्हाला नक्कीच समोर पाहायला भेटेल परत न, म्हणजे मी झाल्यावर ते थोडंसं शूट घे घे घेणार आहे. तर नक्की मला सांगा की साडी चांगली घालून म्हणजे घालता आली का. तिला पण येते, पण जसं आपण म्हणजे स्वतः पिनअप करतो ना स्वतःच्या साडीची, अशी अजून तिला नाही येत. तर ती दरवेळेस येत असते ताई मला घालून दे म्हणून साडी, तर मग मी तिला साडी वगैरे वेअर करून देणार आहे. तर तुम्ही नक्की बघा पुन्हा व्हिडिओ. आणि तुमचे पण मुलं तसं खाण्यामध्ये नाटकं करतात का? मला वाटलं मेथीचा पराठा केला म्हणजे कसं मुलं आवडीने खाते, त्याला मेथीची भाजी नको, त्याला आज <clears throat> टोमॅटोची चटणी विचारून केली त्याच्या मनाने, तो म्हणे हा कर, मग केली तर खातो की नाही खातो काय माहिती, मलाच टेन्शन आहे. आज संध्याकाळी बघावं लागेल आल्यावरती त्याचा डबा. आणि रोज कंपल्सरी परवा पण त्याला फ्लावरची भाजी दिली तर ती पण त्यांनी खाल्ली नाही. एक दिवस त्याला भरीत दिलं ते पण त्यांनी खाल्लं नाही. आज टोमॅटोची भाजी आहे, आज पण खातो की नाही काय माहिती. कायच करत जाऊ याला खायला, त्याला फक्त खायला असं इडली, डोसा, पाव पावभाजी असं लागतं त्याला खायला. आणि एवढं <clears throat> हे बनवायचं म्हटल्यावर त्याला खर्च पण किती होतो ना. इडली जरी बनवायची म्हटली आता तांदळाची समजा ती एक दीड एक दिवस आधी भिजून ठेवावं लागते, एक दोन दिवस आधी.
एक दिवस आधी भिजवावं लागतं तांदळाची बनवायची म्हटले. आणि रव्याची करायची म्हटली तर रवा विकत आणायचा, त्याला दही आणायचं, इनोपुडी आणायची, <clears throat> तेव्हा ती कुठे इडली होते. मग त्याच्यासाठी असलं खोबरं तर नंतर शेंगदाण्याची चटणी, तरी त्याला शंभर दीडशे रुपये आरामाने लागतात. मग त्याला ते टिफिनमध्ये करून द्यायचं. आणि पिल्लूच्या पप्पांना भाजीपोळी, भाजीपोळीचं ठीक आहे आपण सर्व एकत्र करू शकतो, पण मग असं डबल डबल करायचं म्हटल्यावर आणि एक तर आधीच प्रॉ प्रॉब्लेम चालू आहे भरपूर की काय सांगावं. <clears throat> पण आता जे आहे ते बरं आहे म्हणताना माणसानं वेळ पूर आता आपण मोठे आहोत तर आपण समजू शकतो की आपण कुठं काय वेस्ट खर्च केला पाहिजे कुठं नाही. आणि लहान मुलांना कसं आता त्यांचं वयच आहे ते, पण आता काय करणार आहे, तर होईल थोडं थोडं हळूहळू पुढे. पण तरी मी ना माझ्या पद्धतीने जेवढं झालं त्याच्यासाठी तेवढं मी ॲडजस्ट मॅनेज करायचं काम करत असते. पण आता शेवटी काय, <clears throat> आणि आजकाल मुलांना ना भाजीपोळी असं पराठा हे ते लागत राहतं, त्याच्या मनात असलं तरच तो खाणार, नाही तर खाणार नाही. तर जाऊ द्या, हे तर मुलांचं असं आहे. तुमचे पण मुलं असे करता का नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं मी एका साईडला कांदा कलसाला टाकला होता आणि कांदा कलसेपर्यंत म्हटलं पीठ वगैरे भिजवून घेऊ. आणि मग ती ताई येणार आहे माझ्याकडं साडी घालायला, कारण की मला मुलाला बारा वाजता शाळेला घेऊन जायचं आहे ना. तर इथं पीठ मांडेपर्यंतच ती आली होती, म्हणत होती ताई झालं का, म्हटलं हो झालं म्हटलं. तर मग मी त्याला पटापट साडी वेअर करून देते, तर तुम्ही नक्की पुढे बघा. आणि इथं आता कांदा वगैरे कलसून झालेला आहे, थोडेसे टोमॅटो पण मी कलसाला टाकून देते, <clears throat> म्हणजे भाजी होऊन जाईल. भाजी होईपर्यंत माझं पीठ पण भिजतंय, तोपर्यंत तिची साडी वगैरे वेअर कर. तर आता इथं ना माझं टोमॅटो कांदा वगैरे कटिंग करून झालेले आहे. आणि ती म्हणजे ती यायच्या आधी माझे इथं भाजी वगैरे फोडणी घालून झालेली पाहिजे. आणि नंतर म्हणजे मग पोळ्या लगेच होऊन जातात, कारण की भाजीला थोडं म्हणजे कलसावं लागतं ना सारखं, कांदा बघ, टोमॅटो बघ, हे बघ, ते बघ, मसाले टाक, तर याला थोडा वेळच लागतो. तर मग ती यायच्या आधी म्हटलं पटापट इथं कांदे वगैरे कट करून घेते आणि मग नंतर ते आले की तिला साडी वगैरे वेअर करून देईल मी. तर मग इथे ना तर आता इथं ना मी एका जाळीमध्ये टोमॅटो कट करून ठेवून दे घेतलेले आहे.
मी.
आणि ते टोमॅटोचा कचरा, जे काही खराब टोमॅटो वगैरे आहे ते पण मी कचऱ्याच्या टाकून देते. आणि आता इथं पटापट पहिले भाजीला फोडणी वगैरे देऊन देते, जेणेकरून म्हणजे माझं पटकन काम कवर होईल. नंतर मला पिल्लूला पण स्कूलला घेऊन जायचं आहे. तर तुमची पण अशीच. आणि मला ना खूप म्हणजे अंतर आहे भरपूर, जायला खूप वेळ लागतो, म्हणजे इकडून जातानाच जास्त घाई राहते, येताना संध्याकाळी काही नाही, पण मग संध्याकाळी आल्यावर पण घरातला स्वयंपाक वगैरे, दिवाबत्ती हे ते भरपूर कामं असतात ना.
थोडीफार भांडी वगैरे पडलेली असती तर ती आवरायची, हे करायची. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी कढई वगैरे तापायला ठेवलेली आहे आणि आता इथे भाजी वगैरे मी फोडणी घालून घेईल आणि नंतर ती आली की तिला साडी वगैरे वेअर करून देईल. तर तुम्ही शेव व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला तिला चांगली साडी वेअर करून देता आली की नाही नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, तिला पण घालता येते, पण असं कुठं जायचं असलं तिला किंवा आपण पण कसं आपल्याला आपलं नाही नाही करत, मग ते समोरचा व्यक्ती बरोबर मॅनेज करून देतो. तिला पण ती घालता तसं काही नाही, घालते ती, छान येते तिला पण साडी वेअर करता. पण मग होता वेळ तिला, तर मग माझ्याकडं आली ती दहा वाजेला, म्हणे ताई मला साडी वेअर करून द्या. म्हटलं ठीक आहे. म्हटलं क म्हटलं किती वाजता घालायची तुला साडी? तर म्हणे मला अकरा बारापर्यंत घालून द्या म्हणे. म्हटलं मला पण बारापर्यंत स्कूलला जायचं आहे पिल्लूला घेऊन. म्हणे हो का? म्हटलं हो. तर म्हणे तोपर्यंत मी माझं आवरते, तुम्ही पण तोपर्यंत आवरा, नंतर मग मला साडी घाला आणि मग पिल्लूला घेऊन जा. म्हटलं लवकर येतो म्हटलं. हो म्हणे. तर मग तुम्ही बघू शकता. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी कढई वगैरे तापायला ठेवली, कांदा वगैरे कलसाला टाकलेला आहे आणि म्हटलं आता कांदा वगैरे कलसेपर्यंत तोपर्यंत पीठ वगैरे मांडून घेते, जेणेकरून म्हणजे माझा भाजी वगैरे होईस तर कांदा वगैरे मस्त कलसून होईल. आणि म्हणजे मग मला नुसता तवा तापला की पोळ्याच करायचं काम आहे. तर चला आता इथे मी पटापट पीठ वगैरे मांडून घेते आणि परत पिल्लूला जेवायला द्यायचं, परत त्याला स्कूलला सोडायचं. त्याच्यानंतर भरपूर जे म्हणजे खूप कामं ज्याचं त्यालाच माहिती असतं घरात कोणाला काय कसं. म्हणायला आम्ही घरात तिघंच जण आहे, पण प्रत्येकाचा याचं वेगवेगळं बनवावं लागतं. आपण तरी मोठे व्यक्ती तरी कसे मॅनेज करून घेतो, पण लहान मुलं नाही करते. त्यांना त्यांच्या आवडीचं त्यांच्या निवडीचं बघूनच त्यांना हे करावं लागतं. नाही खाल्ले की मग सगळे म्हणतात आणि स मला पण असं म्हणतात की त्याला जेवायला देत नाही का तू, त्याला जेवायला देत नाही का तू, किती बारीक आहे, किती बारीक आहे, किती बारीक आहे. खायला बघा ना किती नाटकं करतो तो. तर तसं सम म्हणजे कळतच नाही की जाऊ दे आता खाऊन घ्यावं. आम आपल्या वेळेस कसं लहानपणी एक जर धपटा दिला आणि आपल्या वेळेस काय होतं खायला भाजी भाकर याच्याशिवाय काय होतं दुसरं. तर तुम्ही बघू शकता ते मी भाजी वगैरे कलसाला टाकलेलं आहे, पीठ वगैरे मांडून झालेलं आहे माझं. तेवढं त्या ताईचा पण आवाज आला की झालं का म्हणे ताई, तर म्हटलं हो झालं म्हटलं माझं. थोडं म्हटलं एक कांदा वगैरे कलसून टोमॅटो टाकून देते म्हटलं त्याच्यात. तोपर्यंत कांद्याचं पाणी कांदे मेल्ट होईपर्यंत ती साडी वेअर करून देणं होती. तर आता तुम्ही इथं बघू शकता लाईट वगैरे आलेली आहे आणि ती पण आलेली आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही, इथे मी त्याला साडी वगैरे वेअर करून दिलेली आहे. तर नक्की आजची साडी तुम्हाला कशी वाटली? खूप छान स्वस्त साडी सहाशेला आणली वाटते तिने. तर दोन तीन साड्या आणल्या त्या तिनं सायंत्रिक एक सायंत्रिक अठरा अठराशे रुपयाला सहा तीन साड्या आणलेल्या आहे अठराशेला. खूप छान छान होत्या. तर मला म्हणे ताई तुम्ही पण घ्या ना म्हणे. पण म्हटलं अगं काहीतरी असा सणवार किंवा काही कारण पाहिजे म्हटलं तुझी साडी घेऊन जायला. ती मला दोन तीन टाईम बोलली म्हणे ताई, म्हणजे दोन तीन साड्या तिने मला दाखवल्या म्हणे ताई तुम्हाला जर लागली एखाद एखादी माझ्यातली हिच्यातली तर सांगत जा म्हणे, मला घेऊन जात जा म्हणे बिंदास. म्हटलं ठीक आहे. पण काय इथं आपल्या साड्या एवढ्या मोठ्या कपाटात आणि तिचा स्वभाव एवढा मोकळा आहे ना. आणि एक तर आता ना भरपूर दिवस झाले ती पण तिच्या जॉबमध्ये आणि मी पण माझ्या मुलाच्या ह्याच्यात, तर आमचं दोघांचं बोलणंच नाही होते. तरी पण आज त्याला कुठं पाहुण्यांकडं जायचं होतं वाटतं, तर मला येऊन बोलली होती की ताई मला साडी वेअर करून द्या. तर म्हटलं ठीक आहे. तर आता चला मी त्या पिल्लूला चपाती वगैरे झाली की त्याला लगेच जेवायला वाढून देते, त्याला स्कूलला घेऊन जाते. तर चला तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, तुम्हाला जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन भेटत जाईल. तर चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करा सगळ्यांनी प्लीज. लाँग व्हिडिओंना लाईव्हला नाही आले तर चालेल, पण शॉर्ट आपल्या लाँग व्हिडिओंना आवर्जून सपोर्ट करा. तर चला आता काळजी घ्या. मी पण आता आवरते आणि पिल्लूला शाळेमध्ये सोडून येते. Bye bye. Video बघितल्याबद्दल धन्यवाद.